आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी दूर होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आज पौर्णिमा आणि हनुमान जयंती आहे. तर आपल्याला हनुमानाला नारळ अर्पण करून नारळ अर्पण केल्यानंतर आपल्याला हनुमानाला शेंदूर देखील अर्पण करायचा आहे आणि नारळ अर्पण केल्यानंतर आपल्याला रुईच्या पानाची माळ देखील हनुमंतरायांना घालायची आहे. ह्या तीन वस्तू तुम्ही आवर्जून घेऊन जायचं आहे, नारळ आणि शेंदूर आणि आपल्याला रुईच्या पानाची माळ, त्यावर राम राम असं लिहायचं आहे आणि ही माळ तुम्ही हनुमंतरायांना घालायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा ह्या गोष्टी हनुमंतरायांना अर्पण करा, त्यांची कृपादृष्टी कायमस्वरूपी आपल्यावर राहील. आपल्या घरामध्ये त्यांची जे काही दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, वादविवाद आहे, जे काही पितृदोष लागलेले आहे ते दूर होतील. तर बघा, आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ह्या काही वस्तू जाळायच्या आहे. ह्या वस्तू घरात जाळल्याने आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, पितृदोष दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहा. तर बघा, आज आपल्याला हनुमंतरायांना ह्या वस्तू अर्पण केल्यानंतर संध्याकाळी तुळशीला दिवा वगैरे लावायचा आहे. संध्याकाळची दिवाबत्ती करून घ्यायची आहे. संध्याकाळची दिवाबत्ती आपण सहा अगोदर करून घ्यायची आहे. घरातल्या देवाला दिवा लावायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. तुळशीला कोणती वस्तू अर्पण करावी याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आपल्या घरामध्ये सतत आजारी व्यक्ती असेल, सतत सा आठ सतत आजारी पडत असेल किंवा घरामध्ये इडापिडा असेल, सतत वादविवाद भांडणं होत असतील, पितृदोष लागलेला असेल, अशा अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही वस्तू जाळायची आहे. आपल्याला सहा अगोदर दिवाबत्ती करून घेतल्यानंतर हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक मातीची पंती घ्या, पंती नसेल तर कापूरचं स्टँड घ्या आणि त्यामध्ये तांदूळ घेऊन त्यावर भीमसेन कापूरच्या पाच सहा वड्या टाका आणि दोन लवंगा, लवंगाला अख्खे फूल असावे आणि पाच विलायची टाकायची आहे आणि दोन मिरे टाकायचे आहे. आणि ह्या वस्तू टाकल्यानंतर आपल्याला थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही त्यावर टाकायची नाही. त्यानंतर ती पिवळी मोहरी जी आहे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ती पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे. उतरवून म्हणजे पाच वेळेस सात वेळेस अशा विषम संख्येमध्ये तुम्ही उतरवून घ्यायची आहे.
घरात सतत आजारी व्यक्ती असेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा पितृदोष लागलेले असेल तर घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही मोहरी उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर देव्हाऱ्यावरून देखील तुम्ही सात वेळेस गोल फिरवत आरती उतरवतो तशी सात वेळेस उतरवून घ्या. आणि त्यानंतर आपण जे कापूरच्या स्टँडमध्ये भीमसेनी कापूर, लवंग, विलायची, मिरी घेतलेली आहे ते प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर हे आपण जी पिवळी मोहरी हातामध्ये आहे ती पिवळी मोहरी त्यावर टाका. ते टाकल्यानंतर आपण सर्व घरभर हे प फिरवून आणायचं आहे आणि कोपऱ्यानं कोपरा ही आपण जे जाळलेल्या वस्तू आहे त्या फिरवून आणायच्या आहे. आणि नंतर मुख्य प्रवेशद्वारावर येऊन आपण ते कापूरचं स्टँड जे आहे ते घरावरून उतरवून घ्यायचं आहे आणि नंतर मधोमध आपण ते स्टँड ठेवायचं आहे आणि ते ठेवल्यानंतर जोपर्यंत ते जळतं आहे तोपर्यंत ते जळून द्यायचं आहे. असा हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आपल्या घराला जे काही इडापिडा लागलेला आहे, पितृदोष लागलेला आहे, वाईट शक्ती घरामध्ये असेल ती दूर होण्यासाठी आपण हे उपाय करत आहोत. आलेली लक्ष्मी घरात टिकत नसेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य न घराला लागलेले आहे, वारंवार दारिद्र्यच येत असेल, लक्ष्मी येऊन देखील ती लगेच जात असेल तर त्यासाठी संध्याकाळी अशा ह्या वस्तू तुम्ही जाळायच्या आहे आणि त्यानंतर ते थोडा वेळ उंबरठ्यावर ठेवून परत घरात आणायचं आहे, देवासमोर ठेवायचं आहे. जोपर्यंत जळतंय तोपर्यंत जळून द्यायचं आहे. नंतर सकाळी काय करायचं आहे, जी राख आहे ती पाण्यामध्ये मिक्स करून कुंडीत टाकायची आहे. त्यामध्ये जर काही वस्तू उरलेल्या असतील तर त्या वस्तू मातीमध्ये गाडायच्या आहे, म्हणजे एखाद्या कुंडीमध्ये थोडा खड्डा करून त्यात गाडा. असं केल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती दूर होतील आणि ह्या वस्तू इकडून तिकडून न टाकता कुणाच्या पायंदाही न येता त्याची अशी तुम्ही मातीमध्ये पुरायची आहे. आणि हा उपाय संध्याकाळी सात नंतर तुम्ही दहा वाजेपर्यंत कधीही करू शकता. घरात सतत आजारी व्यक्ती असेल, सतत घरात वादविवाद होत असतील, घरात खूप इडापिडा असेल, क सतत आपल्या घरामध्ये दुखणं येत असेल किंवा घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम येत असतील तर त्यासाठी आज हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमेला तुम्ही ह्या स वस्तू नक्की घरामध्ये जाळा. कापूरसोबत ह्या वस्तू जाळल्याने जे काही घरात नकारात्मकता आहे, जे काही दोष लागलेले आहे ते दूर होतात आणि घराला पिढोनापिढ्या लागलेले दारिद्र्य नष्ट होतात. त्यासाठी ह्या वस्तू आज संध्याकाळी सहा नंतर ते रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही कधीही जाळू शकता. तर असा हा उपाय करायला विसरू नका. घरातील आजारी व्यक्ती असेल तर त्यावरून मोहरी उतरायला देखील तुम्ही विसरू नका. छोटे मुलं असेल सतत तर चिडचिडपणा, हट्टीपणा, किरकिर करत असतील, सतत रडत असतील तर त्यांच्यावरून देखील उतरा. घरातील कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल त्यांच्यावरून उतरली तरी चालेल. तर अशा प्रकारे संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू जाळायला विसरू नका. तुम्ही संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत कधी हा उपाय करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.